Ichalkaranji शहरातील नृसिंह ज्वेलर्समध्ये एका ग्राहकाने पाचशे रुपयांची अर्धी खोटी व अर्धी खरी नोट दुकानदाराला देऊन फसवणूक केली. विशेष म्हणजे पैसे मोजण्याच्या मशीनमध्ये ही नोट व्यवस्थित स्कॅन झाली, त्यामुळे व्यापारी खळबळ माजली आहे. इचलकरंजी शहरातील जुना चंदूर रोड परिसरात असलेल्या नृसिंह ज्वेलर्स या दुकानात एका ग्राहकाने चलाखीने फसवणूक केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संदीप खाडे यांच्या मालकीच्या या दुकानात सायंकाळच्या सुमारास खरेदीसाठी मोठी गर्दी होती. त्याच गोंधळात एका ग्राहकाने सोन्याचे दागिने खरेदी करून रोख रकमेने बिल अदा केले. मात्र ग्राहकाने दिलेल्या पाचशे रुपयांच्या बंडलामध्ये एक नोट अशी होती की तिचा अर्धा भाग खरा तर उर्वरित अर्धा भाग खेळण्यातील बनावट नोटेचा होता. विशेष म्हणजे ही अर्धी खोटी व अर्धी खरी नोट पैसे मोजण्याच्या मशीनमध्येही व्यवस्थित स्कॅन झाली, त्यामुळे दुकानदारांना सुरुवातीला काहीच संशय आला नाही. नंतर रकमेची पुन्हा तपासणी करताना ही फसवणूक उघडकीस आली. ही नोट इतक्या कौशल्याने चिकवण्यात आली आहे की प्रथमदर्शनी ती पूर्णपणे खरी असल्याचा भास होत होता. या घटनेमुळे सोनार व व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान दुकानदार संदीप खाडे यांनी माझी जशी फसवणूक झाली आहे तशी अन्य व्यापाऱ्यांची होऊ नये यासाठी व्यापाऱ्यांनी नोटा स्वीकारताना अत्यंत काळजी घ्यावी, तसेच संशयास्पद नोट आढळल्यास पोलिसांना कळवावे असे आवाहन शहरातील सर्व व्यापाऱ्यांना केले आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.